रामकृष्ण हरी मंडळी, माझी दिवाळीचा सुट्ट्या संपलाय, आता मी स्कूलला चालली आहे. मम्माने मला छान आवरून दिले.
ओके.
आजी डब्बा बनवते. रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हाला स्वागत करते.
तृप्ती नाही, तू trishu khande म्हण. मी trishu khande तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे.
मी trishu khande तुम्हाला स्वागत करत आहे.
तुम्हाचं बी, तुम्हा सर्वांचं.
तुम्हा सर्वांचं.
ओके. अजून तुला तुझं काही बोलायचं आहे का? तुला म्हणजे काय वाटतंय शाळेत जायबद्दल? इच्छा आहे का जायची, का सुट्ट्या पाहिजे होत्या अजून?
मला नाही जायचंच.
स्कूलला नाही जायचं, सुट्ट्या पाहिजे होत्या. बाय ग. मग आता आता जावं तर लागेलच ना. पण जाऊ दे, किती छान रेडी झाली. आता काय रोज स्कूलला जायचं, मस्त टिफिन खाऊन यायचा, अभ्यासात लक्ष द्यायचं. होमवर्क पूर्ण केलाय तू. काय तोंड पाडलं?
मग मग स्टार भेटते.
मग स्टार भेटतील वहीवर, हातावर.
स्टिकर.
हम्म.
रिबन.
हम्म. किती गुडगल आहे माझी त्रिशू, एकदम गुडगल आहे. तर आमचा कानू नुसता त्रिशूची टोपी ओढतोय, सर्व केस वीस कटून टाकतो. मग एकदा मार खाल्ला आमच्या कानूने. कानुली दिदू चालली स्कूलला आज, तुला करमेल का? काले अ असं नाही करायचं, त्रिशूला त्रास नाही द्यायचा. ती तुला झुलावती ना, मोठी दिदी भेटती, झुलायचं तिला. द्या पप्पी द्या एकमेकांना, पी द्या, पी दे तिला. नको स्टाईल मारू ती बाकीची, <laughs> एकदम बोख्या तू, बोख्या. पी दे त्रिशू, तू दे. तुझी टोपी आडवील बरं का. हां आता तू दे रे काना तिला, पी दे. काय राग आलाय तुला? तू देऊन नाही राहिला. पी दे तिला, पी दे. बाकीचं नको सांगू तू, काही विषय हे करतो बरं का तू. ते पण नाही दिली तर नाहीच दिली शू, तिच्यामुळे मार बसला. असं असं कुठे जाऊन बसला?
कानू मला पी दे, मला पी दे. चल पप्पाला दे. चल पी दे पटकन.
जाऊ दे, चला चला, चल ग खाली चल. हा पी नाही देत ना याला, इथंच टाकून जाऊ पप्पा जाऊ. चल बेटा चल, तुला लाडू खायचा आहे अजून. याला नाही घेऊन जायचं, हा पी नाही देत ना तुला.
चल पी दे पटकन.
बाय कान्हा, स्कूलला चालला कान्हा, बाय. अ?
ओय, गोतो ना ते,
टिशू चालली स्कूलला. बाय करतोय ग तुला.
तुला चल. अरे तिथून एखाद दिवशी ना इथं बोटं ठेवशील आणि ओढशील ना, चिमटून जातील बोटं. हो ना, येऊ दे ना, बस सोडते ना. हं? काय आनंद होतो त्याला सकाळी सकाळी बाहेर यायचा.
कानाला ब्रेकफास्ट देऊन झोपी लावलं आणि आता मी खाली चालले, कारण मला खूप जास्त भूक लागली, कारण मी आज योगा पण केला खूप दिवसांनंतर. चला गाईज, या जेवायला.
तर मंडळी, आज दिवसभर काही शूटच केला नाही, कारण काही नवीन घडलंच नाही. त्रिशा स्कूलला गेली तशी नुसता म्हणजे आराम चालू होता, लोळत पडलेली होती. आणि आता सायंकाळी थोडीशी फ्रेश झाली, स्व- स्वतःच आवरलं जरा. तरी ना इतकं बोर होतंय ना इकडे, एकदम बोर वाटतंय, त्यामुळे स्वतःचं पण आवरू वाटत नव्हतं. आता घेते स्वयंपाक करून लवकर.
तर गाईज, माझा जुना ट्रायपॉड पण तुटला. नवा घ्यायचं माझे बजेट नाही आहे. मला फेस ट्रॅकिंगवाला चांगलाच घ्यायचा आता घेईल तर. मग आता सध्या असंच टाइमपास म्हणून साधा घेतला होता, पण तो पण गेला थोडासा नॉर्मल डॅमेज होऊन. तरी मी लटकवला आहे मोबाईल मोठा धीरे धीरे, फक्त मोबाईल आता पडायला नको. तर मी आज शेवभाजी बनवते गाईज.
आली.
आली चल. तर मला एकटीला बोर होतं स्वयंपाक करायला. मी त्रिशूला म्हटलं चल आपण गप्पा मारूया. माझी त्रिशू आली आहे.
हा मम्मी, तुझी नाही.
खुर्ची घेऊन आले. हा गॅस ओटावर बस ना, इथं बस, इथं बस ना गॅस ओटावर.
हा, इथेच.
तर आमची त्रिशू बघा किती टमटम बोलते. एवढे नवे टी शर्ट घेतले तुला, हे टाकून दे आता, खराब झाले ते, घालत नको जाऊ.
नको.
हा नवे घेतलेत ना दिवाळीला, नवे नवे घालायचे मस्त.
अजूनच घालून दिले.
वरती राहिले होते.
मी बी तुझी मदत करू का स्वयंपाक करायला?
नको, तू मदत नको करू बाई.
माझं कर बी असं प्लॅन नाही.
खाली बस, खाली बस. तर आज सकाळच्या पाच पोळ्या पडल्या, मग पाचच बनवते ताज्या. मम्मीला आणि पप्पाला, त्रिशूला आम्ही खाऊन घेऊ जुनंच. बस ना ते पाय तू मी पाय गॅस ओटा मला स्वयंपाक केला ना, सब स्वच्छतेचं सुद्धा काम नव्हतं त्रिशा. तू आली बाहेरचे पाय पाय दिले उमटून लगेच. एवढा क्लीन ठेवलं ना तर मी अजिबात काम नसतं.
मम्मी, मला पीठ दे ना थोडं, एवढं मोठं मोठं.
मी ना नेमकंच तयार केलंय पीठ, कारण पहिलं
एकच दे ना. तो पेरू कापून देते. नको.
मास आहे तुझं.
तो पेरू कापून देते. हा.
आता मी स्वयंपाक करते ना.
तू काय बनवते?
शेवभाजी.
हे
ते शेवभाजीचे. शाळेत काय शिकवलं आज?
काय गप्पा मारायला
हम्म. हम्म. गप्पा मारायला शिकवलं
नाही.
मग?
टीचरने मला व्यायाम शिकवला. एक दोन तीन चार पाच सहा
मग तू मला व्यायाम शिकव ना, मी पण बारीक होऊन जाईल ना मग व्यायाम करून.
बारा तेरा चौदा पंधरा सतरा अठरा नऊ दहा
हां, मला शिकव ना, तुला काय काय शिकवलं व्यायाम?
असं.
असा शिकवला.
हं.
उद्या बी स्पोर्ट ड्रेस सांगितलाय का?
हां.
ते गरम आहे, गरम आहे, चटका लागेल पायाला.
टीचरला टीचरला फोन करून पाय, मग सांगते ते.
नको त्रिशू, गॅस ओटा खराब करू. मला पुसायचं काम नाही, एवढं स्वच्छ आहे स्वयंपाक करून पण.
आजी इकडे दोन मिनिट.
काय?
अगं तुला बोलवते.
काय पण मला सांग ना.
मला पेरू खायचं. ते कुठून घेतलं?
तू तिथं सांगायची डान्स माझ्या मम्माला कामाला होता. हं?
मी बी तुझ्या मनातच करते ना आता.
पण मग तू इथं नाही काय बोलत मला कामाला होता तर. तिथं लय टमाटमा बोलायची कामाला.
आजी मा माझ्या मम्मीला काम करायला लावते अजून.
तिथं पण आजी करत होती. आजीला कशी बोलायची तुम्ही? आजीला नाही बोलत तू.
काय?
त्या आजीला कशी बोलायची? हम्म? आता नाही वाचा निघणार तुझी. तिकडं माझ्या मम्मीला किती टचा टचा बोलायची. हम्म? अगं
छान गं वास.
बोलायचं नाही कोणालाच काही.
बोलायचं नीट हा तू.
हम्म.
मला पेरू कापून दे आता. मी तुला केव्हाच आवाज देत होते ना.
सासूबाईच आहे मम्मी ती तुमची जुनी कोणती तरी.
जा मला कापून दे पेरू.
तुमच्यावर जास्त रुबाब करते ती, माझ्यावर नाही करत.
अय तुम्ही गप्पा बस.
हो बा, मी बी गप्पा बसू. तू मॅडमला अशी बोलते का शाळेत?
नाही, मी एक सिस्टर पुष्पाची.
मॅडम बघते तू कशी आमच्यावर रुबाब करते, कापून दे, गप्प बस, तू अशी बोलती का? अरे त्रिशू नुसती बोलती बघ. नको नाही, कच्चा कांदा. त्रिशू मम्मी सांगते काय तुला, मला गॅस ओटा पुसण्याचं काम नाही. तू आली ना आता पुसावं लागेल तुला.
आजी मला पेरू दे ना.
थांब.
नाही.
हात नको लावू, बाहेर खेळत होती ना तू.
हँडवॉश केलं ना मी.
हा पाहिलं मी, चार वेळा केला तू हँडवॉश, पण तरी.
त्याला हात लावायची तरी हँडवॉश करायची नाही, तेव्हा पण जाऊन बसत.
आधी दे नाही पटकन पेरू कापू.
हा ग बाई.
दे म्हणजे दे.
गप.
गप.
ए पाय, व्हिडिओ चालू आहे बरं का, शूटिंग.
काय?
व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
शूटिंग?
मग ती पाय.
शूटिंग.
ए आमचा गोकेश आला ना भो. कानली का म्हणलं काय अगं मोठे मोठे डोळे करत येतो, यांचं काहीतरी चालू आहे अलगच.
देते मी तुला थांबायला लावले तिच्या दोन मिनिटं.
त्रिशू पडशील बरं का.
ते बी अठ्ठावीस जाऊन गेलं पण अठ्ठावीस.
काय हम्म, जाऊ दे ते एखादं. तो पण चढला बघ.
कानू कानू कानू, मला उतरायचं आहे ना.
दादू उतरव रे त्याला.
उतरू.
काचेची वाटी फोडशील त्रिशू, चटका देईल बरं का मी. त्याच्याने ऍपल कटरने पेरू कट होतो का? ठेवते.
तुला खाली तुला थांबायला लावले ना मी.
ठेव बेटा ते ऍपल कटर ठेवते, त्याच्याने नाही कट होत.
काय?
ऍपल मऊ असतो ना, पटकन कट होतो. पेरूला चाकूच लागतो.
अच्छा. का काका काका मला अजून एक सापडला. काका.
तर अशा प्रकारे मी शेवटच्या पोळीवर पोहोचलेली आहे. आता हे पण खायचंय, अंडू पण खायचंय ना.
हा. बोलो. आ. तुला मी करू? बाबाला दे.
हा ना.
पुढं पा.
ते बंद कर, ते बंद कर. इकडे नको घेऊ माझ्याकडे.
झालं दे.
तर माझ्या नवऱ्याने दाढी केली, एकदम खराब दिसते, खराब.
नाही.
त्यांना वाटतंय मी लई हिरो दिसतोय.
हा, सगळ्यांना आवडलं आणि तुला काय आवडलं नाही काय माहिती.
नाही आवडत मला असं.
बारीक होते मग आता तरी चांगली आहे.
काही नाही. त्रिशाला बी नाही आवडली.
मला आवडली.
काय पप्पाची दाढी आवडली?
हा.
खोटं आवडली.
मला आवडती.
हम्म.
चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर हिट करा.